नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक गृहिणीला व सुगरणीला किचन स्वच्छ करण्यासाठी उपयोगात येतील अशा उपयुक्त किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, तर या पावसाळ्याच्या दिवसात घरात जास्त प्रमाणात डास, मच्छर किंवा छोटे किटाणू घोंगावतात. तर हे घोंगावत असतील तर कडुलिंबाचा पाला जाळावा आणि सुक्या करवंटीसोबतच कडुलिंबाचा धूर केल्याने हवेतील सर्व किटाणू नष्ट होतात. यामध्ये जर तुम्ही कापूर टाकला तर अधिकच याचा फायदा होऊ शकतो. याशिवाय घराच्या दारावर किंवा खिडकीवर कडुलिंबाचा पाला लटकवून ठेवावा. स्वतःच्या स्वच्छतेसाठी सुद्धा तुम्ही कडुलिंबाच्या पाल्याचे पाणी वापरू शकता. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही ही टीप तुमच्या घरामध्ये नक्की ट्राय करा. प्रत्येक गृहिणीच्या कामी येईल अशी टीप नंबर दोन, गरम पाण्यामध्ये कपडे धुण्याची पावडर टाकून तुम्ही फरशी चकाचक करू शकता. यासाठी पाणी गरम करून घेऊन त्यात कपडे धुण्याची पावडर मिक्स करून घ्या व त्या पाण्याने फरशी पुसा. यामुळे फरशी छान अशी चमकेल. अतिशय उपयुक्त व अत्यंत खास टीप नंबर तीन, बेडशीट, सोफा कवर, पडदे अशा कापडी वस्तूवर निलगिरीचे तेलाचे काही थेंब लावल्यास घरातील जीवजंतू नष्ट होतात. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर चार, कार्पेट धुणे शक्य नसतं. व्हॅक्यूम क्लीनरनं त्याच्यावरती धूळ स्वच्छ केली जात असली तरी त्याच्यावरील डाग अनेकदा तसेच राहतात. अशा वेळी व्हिनेगर आणि पाणी याचं मिश्रण तयार करून घ्या व हे मिश्रण गालिच्यावर स्प्रे करा आणि त्यानंतर त्याच्यावर ओला कपडा टाकून घ्या. मग स्टोन मोडवर इस्त्री गरम करा. ओल्या कपड्यावर तीस सेकंद ती इस्त्री फिरवा. यामुळे कार्पेट नवीन दिसेल. तर कार्पेट पण स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करू शकता. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर पाच, भजी बनवताना त्यात थोडी पुदिन्याची पाने चिरून टाकावीत. यामुळे भजी अधिक टेस्टी व स्वादिष्ट अशी होतील व वेगवेगळ्या चटणीचीही गरज पडणार नाही. अतिशय महत्त्वाची व खास टीप नंबर सहा, बाजारात टॉयलेट व बाथरूम स्वच्छ व्हावे यासाठी जसे वेगवेगळे लिक्विड मिळतात किंवा मिळते, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या आकाराचे ब्रश देखील मिळतात. कमोड घासण्यासाठी सगळ्या बाजूला दात्रे असणारा ब्रश असेल तर कडेला अडकलेली घाण आणि डाग निघण्यास मदत होते. अगदी रोज नाही तर किमान दोन ते तीन दिवसांनी टॉयलेट घासले तरी सर्वांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. तर तुमच्या पण घरातील टॉयलेट स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स नक्की ट्राय करू शकता. अतिशय खास टीप नंबर सात, कितीही महागड्या किमतीचे नळ बाथरूममध्ये वापरले तर त्याच्यावरील पाण्याचा डाग त्याचा लुक खराब करतात. अशा वेळी वॅक्स पेपरच्या साहाय्याने नळ स्वच्छ करा. यामुळे पाण्याचे डाग लवकर जमा होणार नाहीत. टीप नंबर आठ, वृत्तपत्रे, मासिके आणि रिकामे डिलिव्हरी बॉक्सेस हे घरात साचत जातात. ते फक्त जागाच घेत नाहीत तर ते झुरळ आणि धूळ लपविण्यासाठी उत्तम ठिकाणे बनतात. म्हणून अशा नको असलेल्या गोष्टी अगोदरच घरातून बाहेर काढा. तर आपलं घर स्वच्छ टापटीप दिसण्यासाठी व राहण्यासाठी ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. टीप नंबर नऊ, एक वेळापत्रक बनवा आणि ज्यानुसार स्वच्छतेच्या कामाची यादी बनवा. एका वेळी घरातील एक भाग स्वच्छ करणे अधिक सोपे होईल. तर घरातील स्वच्छता करताना प्रत्येक गृहिणीने ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर दहा, पसारा कमी करण्यासाठी नको असलेल्या गोष्टी टाकून द्या. विशेषतः घराच्या कोपऱ्यामध्ये, बाथरूममध्ये कमीत कमी सामान ठेवा. प्रत्येक महिलेने व प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर अकरा, आपण अनेकदा टॉयलेट किंवा बाथरूम धुण्यासाठी एखादे लिक्विड किंवा वासाचे फिनाईल वापरतो, पण त्याचबरोबर कपड्याची किंवा भांड्याची पावडर या फरशीवर टाकून टॉयलेट व बाथरूमची फरशी स्वच्छ केल्यास त्याने पण ती फरशी साफ होण्यास आणखीन मदत होते. बाथरूमसाठी एखादी स्लीपर ठेवल्यास पाय आणि फरशी दोन्हीही खराब होणार नाही. तर पावसाळ्यामध्ये आपली फरशी व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही पावसाळ्यामध्ये तर ही ट्रिक नक्की फॉलोच करा. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर बारा, काही लोक घरातील कामे उद्यावर ढकलतात. असं करू नका. वेळच्या वेळी कामे करा. जसे की कपडे बदलल्यावर लगेच ते कपडे कपाटामध्ये ठेवा. असं केल्याने कामे साचणार नाहीत आणि वेळीच कामे पूर्ण होऊन आपलं घर देखील स्वच्छ होईल. तर घरातील प्रत्येक मेंबरने ही ट्रिक्स नक्की फॉलो केली पाहिजे. अतिशय खास टीप नंबर तेरा, टॉयलेट व बाथरूमबरोबरच या ठिकाणी असलेले वॉश बेसिन साफ करायला हवे. या ठिकाणी आपण दररोज ब्रश करणे, तोंड धुणे, हात धुणे अशा सगळ्या गोष्टी दिवसातून कित्येक वेळा करत असतो. यामुळे बेसिन स्वच्छ असेल तर आपल्यालाही चांगले वाटते. त्यामुळे लिक्विड आणि गॉजने बेसिन नियमित स्वच्छ करायला हवे. तर प्रत्येक गृहिणीने दररोजच्या वापरामध्ये ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची व खास टीप नंबर चौदा, तुमच्या आवडीच्या कोणत्याही तेलाचे काही थेंब कापसाच्या बोळ्यावर टाकून तो बोळा डस्टबिनमध्ये टाका. यामुळे किडे, मुंग्या किंवा कीटक होणार नाहीत व डस्टबिनचा घाणेरडा वास देखील यामुळे अजिबात येत नाही. तर तुमचं किचन स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टीप नंबर पंधरा, आपला फ्रीज नियमितपणे स्वच्छ करा. मुदत संपलेल्या वस्तू काढून टाका. दोन ते तीन दिवसातून डस्टबिन धुवून उन्हात वाळवावे, अन्यथा ते बॅक्टेरियाचे घर देखील बनू शकते. तर फ्रीज नेहमी स्वच्छच ठेवला पाहिजे. टीप नंबर सोळा, नेहमी स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना आपले केस मागच्या बाजूला बांधूनच मगच अन्न शिजवावे. भाज्या व फळे नीट धुतल्यानंतरच त्याचा वापर करा. प्रत्येक सुगरणीसाठी व प्रत्येक गृहिणींसाठी अतिशय खास टीप नंबर सतरा, तुमचे स्वयंपाकघरातील काउंटरटॉप, स्टोव्हटॉप आणि दररोज सौम्य क्लीनर किंवा पाणी आणि व्हिनेगरच्या मिश्रणाने नेहमी स्वच्छ करा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.